पंचायत समितीच्या बीडीओचं करायचं काय? अरे कोण बोलतो देणार नाही.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
करायचं काय? Maharashtra नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
या व्हिडिओचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या व्हिडिओचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
व्हिडिओचं करायचं काय?
ते आपल्या माझ्या मागे जे बघाल हे सगळे ग्रामपंचायत कोणीमधील सफाई कर्मचारी आहे. गेल्या 3 वर्षापासून सातत्याने मी पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद यांच्याकडे या ज्या कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी भांडत आहोत, पण ग्रामपंचायतचे एवढे अधिकारी बेजबाबदारपणे वागतायत की त्यांना 7 महिन्यापासून पगार मिळत नाही आहे. त्यांचे 25 महिन्याच्या PFचे पैसे ग्रामपंचायतने हडप केलेले आहे. त्यांना ESICचा फायदा नाही, किमान वेतन कायद्याप्रमाणे त्यांना पगार मिळत नाही आहे. ज्या ग्रामसेवकाची बदली होऊन जवळपास आता 70 दिवस झाले, पण तरी देखील ग्रामपंचायत चार्ज सोडायला तयार नाही. सदर ग्रामपंचायतमध्ये 3 ग्रामसेवकांनी अनधिकृतपणे घरपट्ट्या लावल्या आणि ती गोष्ट चौकशीमध्ये सिद्ध झाली, तरी देखील पंचायत समिती आणि जिल्हा परिषद त्या ग्रामसेवकांवर कुठल्याही प्रकारची कारवाई करायला तयार नाही आणि नाहक आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास दिला जात आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या सेवा मिळत नाही आहे. त्यांना मेडिक्लेम, साधी मेडिक्लेम किंवा इन्शुरन्ससुद्धा मिळत नाही आहे.
मग काय पुढचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही आज इथे धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत ग्राम पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आमच्या ज्या 10 मागण्या आम्ही त्या ठेवलेल्या आहेत पंचायत समितीसमोर, त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं धरणं आंदोलन चालूच राहणार आहे.